श्री गणेश चतुर्थीच्या मंगलपर्वावर सर्वत्र गणरायाचे मोठ्या जल्लोषात आगमन होत आहे. याच पार्श्वभूमीवर मालेगाव येथील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या मुख्य कार्यालयात भक्तिमय वातावरणात आणि आनंदाने लाडक्या बाप्पाचे आगमन झाले. यावेळी गणपतीची प्रतिष्ठापना व प्रथम आरतीचा मान प्रबंधभूमी न्यूजचे महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू यांना सपत्नीक मिळाला. यावेळी सचिन जोशी यांच्या शास्त्रोक्त मंत्रोच्चाराने श्री गणेशाची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी, प्रतिनिधी प्रभाकर साळुंके, हर्षल गोसावी, ओम गोसावी, मोहित मारू आदी उपस्थित होते.
सुंदर उटी शेंदुराची कंठी देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराम मात्रे चरणे मात्रे कामना पूर्ती जय देव कुंकेश्वरा हिरे जटिता मुकुट शोभतो गळा श्री राजमूर्ती दर्शन मात्रेना करणे मात्रेना कामना फणीवर वंदना सरळ सोमर वक्र सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मूर्ती जय देव जय देव मंगल
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.